नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
शिकण्यासाठी वयाचे बंधन नसते. केवळ इच्छाशक्ती आणि कष्ट करण्याची जिद्द असेल तर तुम्ही यश नक्कीच मिळवू शकता, हे सिद्ध करून दाखवलं आहे गोरखनाथ मोरे या ७६ वर्षीय आजोबांनी. तरुणपणी नेव्हीमध्ये नोकरी लागली त्यावेळी मोरे यांचे शिक्षण ११वीपर्यंतच झाले होते. तब्बल ३२ वर्षे नेव्हीतील नोकरी आणि संसाराचा गाडा यामुळे इच्छा असूनही मोरे यांना पुढील शिक्षण घेता आले नाही. मात्र आपलं अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करायचं आणि वकील बनायचं हे गोरखनाथ मोरे यांचे स्वप्न होते. मोरे यांनी ४५% गुण मिळवले असून वकील होण्याची आपली इच्छा असल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्यासाठी त्यांनी वकिलीच्या शिक्षणासाठी CET परीक्षा देखील दिली आहे.
या वयात मला ॲडव्होकेट DG Naik, senior वकील आहेत, त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही द्या परीक्षा, ॲडव्होकेट होण्याकरता कोशिश करा. तर त्याच्यासाठी मला 12वी क्लिअर करायला लागली. 12वी पास झालो. आता CET exam दिलेली आहे, ती जर पास झालो तर मला ॲडव्होकेटसाठी
प्रवेश घेणार आहे.
प्रवेश घेणार.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.